आपल्याला हे माहितीच आहे की संत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी संजीवन समाधी घेतली आहे. परंतु आपण हे सुद्धा ऐकून आहोत की काही संतांनी जिवंत समाधी सुद्धा घेतली आहेत. मग संजीवन समाधी आणि जिवंत समाधी ह्यात नक्की काय फरक आहे? आज आपण जाणून घेणार आहोत संजीवन समाधी आणि जिवंत समाधी याबद्दलची आध्यात्मिक माहिती. नमस्कार, आज काय ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्याआधी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. समाधी म्हणजे काय? समाधी म्हणजे मनाची ती स्थिर अवस्था जिथे विचार, चेतना व आत्मा एकरूप होतात. हे साधकाच्या आंतरिक प्रवासाचे एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे, जिथे मन शांत होते आणि चेतना उच्च स्थितीत सुखाने प्रवेश करते. या पायरीवरून पुढे जाताना दोन विशेष स्थिती निर्माण होतात: संजीवन समाधी आणि जिवंत समाधी. जिवंत समाधी म्हणजे काय? जिवंत समाधी अशी अवस्था आहे जिथे महात्मे ध्यानाच्या द्वारा दिव्य अवस्थेत प्रवेश करतात, परंतु त्यांच्या देहाचा अंत निसर्गानुसार येतो. त्यांनी समाधी घेतली तरीही ते अनेक वर्ष लोकांच्या सेवेत, कृतीत, आध्यात्मिक कार्यात असतात, पण शेवटी त्यांच्या शरीराचा नाश होतो. लोक या प्रकारची समाधी अनेकदा संजीवन समाधी म्हणून गोंधळ करून घेतात.
मग संजीवन समाधी म्हणजे काय?
संजीवन समाधी ही ती अवस्था आहे जिथे साधक स्वेच्छेने दीर्घध्यानातील स्थितीत प्रवेश करतो आणि देहत्याग न करता तत्वांमध्ये विलीन होतो. यामध्ये मृत्यू होत नाही, शरीर नष्ट होत नाही. पंचतत्व पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश क्रमशः विलीन होतात आणि चेतना त्या तत्वांमध्ये एकरूप होते. या अवस्थेला कालाचा स्पर्श होत नाही आणि ही प्रक्रिया अतिशय सूक्ष्म व जटिल मानली जाते. संत ज्ञानेश्वर महाराजांनी घेतलेली समाधी ही संजीवन समाधी आहे आणि श्री संत ज्ञानेश्वर एकमेव आहेत की ज्यांनी संजीवन समाधी घेतली आहे. ज्ञानेश्वरांनी घेतलेली ही पहिली समाधी नसून याआधी याच ठिकाणी त्यांनी 108 वेळा समाधी घेतली आहे. असेच अनोखे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.